नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपली रेसिपी नाही आहे, तर मी निघाली आहे वर्षश्राद्धाला. आईचं वर्षश्राद्ध आहे, तर मी आता चालली आहे. तर हा आपला छोटासा एक ब्लॉग आहे. तर मी इथून ट्रेन पकडलेली आहे डहाणूवरनं आणि आत्ता आम्ही निघाले दादरला. तर बघा, ओम पण माझ्यासोबत आलेला आहे, हाय म्हणतोय. आणि झाले खूप वेळ झालेला आहे, दादर लांब आहे थोडं. आणि आता आमचं आम्ही बोरिवलीला उतरलो आहे आणि बोरिवलीवरनं आम्ही आता दादर चाललो आहोत. तर दादरला आलेली आहे मी आणि खूप गर्दी आहे, गाड्यांना पण खूप गर्दी आहे. रात्री बारा वाजता आम्ही घरी पोचलो. आता रात्रीचा व्हिडिओ तर मी नाही केला आहे, पण सकाळी बघा स्वयंपाक चालू आहे. इकडं आमच्या भाकऱ्या झाल्यात आणि शेवगाच्या शेंगाची आमटी, त्यानंतर मुळ्याची भाजी, चटणी आणि थोडंसं फरसाण पण होतं. तर तुम्ही पण या जेवायला. आमची जेवणं वगैरे आटपले आहेत आणि आम्हाला जायचं होतं शॉपिंग करायला. म्हणजे जे ब्राह्मणाला भांडे द्यायचे असतात, तामण द्यायचं असतं, त्यानंतर महिन्याला जे पित्र जेवायला बोलवलं असतं ना, एक बाईला बोलवतात दर महिन्याला, तर तिच्यासाठी साडी आहे. तर तेच आम्ही इथे आता साडी खरेदी करतोय. तर इथे आम्ही नऊवारी साडी घेतलेली आहे, तर कारण ते आमच्या आत्या आहेत ना, नऊवारी साडी घालतात. तर आम्ही इथे मस्त अशी साडी घेतली नऊवारी, छान अशी. त्यानंतर पाहू शकतात आम्ही आता कोपरगावमध्ये आहोत. भरपूर साड्या घेतलेल्या होत्या, कारण तिथे अकरा बायांना जे जेवायला आपण देतो पहिले, त्यांच्यासाठी पण घेतलं होतं. त्यानंतर ग्लास घेतले, तामण, पाच भांडे. आणि ज्या साड्या आम्ही घेतल्या ते तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण घरी खूप पाहुणे होते, व्हिडिओ बनवायला जमलाच नाही. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि आता आम्ही घरी निघालो आहोत. बाय सर्व.